नमस्कार.
नमस्कार.
मी सफल सीड्स कंपनी प्रतिनिधी Harish Pawar, area manager, western Maharashtra.
हां.
आपण आलो आहोत आता सफल सीड्स या कंपनीचं कोबी जेम्स ही व्हरायटी आपण बघू शकतो. शेतकरी आहेत आपल्यासमोर, आपण त्यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
प्रभाकर धोंडीबा धारेराव.
तालुका?
दक्षिण सोलापूर.
जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर. एकंदरीत पाहता तुम्ही जी लावण केली कोबी, ती कुठल्या कंपनीची आहे आणि व्हरायटीचं नाव काय?
जेम्स कंपनीचं आहे.
जेम्स ही व्हरायटी आहे.
हां.
सफल सीड्स या कंपनीची जेम्स तुम्ही लावण केली.
हां.
कधीची लावण आहे आपली?
हे 20 जूनची.
20 जून.
20 जानेवारी.
20 जानेवारी 2025, म्हणजे आज 21 मार्च आहे.
दोन हजार हां.
60 दिवस झाले.
हां.
आता हार्वेस्टिंगला प्लॉट आला. आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, कंदलगावचे रिटेलर स्वतः आहेत. त्यांचं दुकानचं नाव काय आपल्या?
महालक्ष्मी कृषी केंद्र, कंदलगाव.
कंदलगाव. स्वतः ते पण आलेत प्लॉटवरती. शेठजी, तुम्ही मला सांगा, तुम्हाला एकंदरीत आता तुम्ही प्लॉटवरती आलात, तुम्हाला कोबी कशी वाटली ही वाण आणि तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हो. सफल सीड्सचं जे जेम्स आहे तर ते खूप चांगली व्हरायटी आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर आपण बघितलं तर की भरपूर टेम्परेचरला देखील चांगल्या पद्धतीची व्हरायटी इथं आपल्याला पाहायला मिळते आणि वजनाला पण खूप चांगली आहे. आणि पातीचा जर आपण जाडपणा जर बघितला तर खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी लागण करायला आणि ऊसामध्ये आंतरपीक, सर्व आपल्याकडं आंतरपीक घेतलं जात नाही, तर ऊसाचा अर्धा खर्च आपल्याला इथं काढायचा असेल तर आंतरपीक जे आहे तर ते सफल बायोसीड्स यांचं जे हे आहे तर ते आपण लागण केलं तर त्यानं उत्पन्नही चांगलं मिळू शकतं आणि व्हरायटी एक नंबर आहे, काही अडचण नाही.
बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो, स्वतः आपले दुकानदार पण आलेत बघायला प्लॉट. आणि एकंदरीत पाहता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9975521457.
कोणाला जर माहिती किंवा प्लॉट बघायचा असेल, त्यांचा शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आहे, आवर्जून त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता आणि त्यांनी संपर्क साधू शकता. धन्यवाद.